अं, स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलेलं आहे. महाविकास आघाडीनं सुद्धा काल हा पत्रकार परिषदेमध्ये अ, वेगवेगळे आरोप केले निवडणूक विभागावर. कशा पद्धतीचं चित्र जे आहे ते अ, जालना जिल्ह्यामध्ये असू शकतं?
नाही, महाविकास आघाडीने जे आरोप केले त्याचे उत्तर तर आमचे जे वरिष्ठ आहेत तेच देणार, त्याबद्दल मी बोलू शकत नाही काय, म्हणजे बोलणं उचित नसतं. दुसरा राहिला स्थानिक पातळीवर युतीचा, ते आम्हाला वाटतं की आता मैत्रीपूर्ण लढत झाली तर चांगलं होईल आणि त्याची तयारी आम्ही करतोय.
अ, तुम्ही आता अ, म्हणजे अ, भाजपमध्ये आहात, भाजपचे नेते आहात आणि महायुतीमध्ये सुद्धा अ, अर्जुन खोतकर असतील, त्यांचे त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते असतील, यांनी सुद्धा अ, मैत्रीपूर्ण लढत झाली तर आमचा वि- विजय होईल आणि अ, शिवसेनेचा भ- भगवा फडकवेल असा दावा केलाय.
प्रत्येक व्यक्ती आता एम I am पण म्हणते ना की आमचा झेंडा असं एक बघा, प्रत्येक पुढारी इलेक्शनच्या अगोदर असंच बोलावं लागतं त्यांना, ते असं थोडी बोलणार भारतीय जनता पार्टीचे महापौर होईल असं थोडी कोणी बनवतात असं. पण एक सांगतो की आम्ही पण बोलतो की भारतीय जनता पार्टीचाच मेयर होईल, जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीचाच फडका झेंडा फडकणार, पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचाही झेंडा फडकणार. मी बोलतोय ठामपणाने बोलतोय आणि कॉन्फिडन्सली बोलतो.
या ठिकाणी कसं राहणार जालना जिल्ह्यामध्ये अ, युती महायुती कशा पद्धतीने लढ, जिल्हा परिषद असतील किंवा मग महानगरपालिका, पंचायत, अ, नगरपंचायत?
बघ, महानगरपालिकामध्ये आता सिक्स्टी फाय कॉर्पोरेटर्स आहे आणि सोळा प्रभाग आहे. त्या तीन प्रभागमध्ये थोडा आम्हाला थोडा मेहनत करावं लागेल. प्रभाग चार, प्रभाग दहा, प्रभाग अकरा. जर मेहनत जर आमची सक्सेस झाली तर आम्हाला फोर्टी फाय प्लस आम्ही होणार आहे. आता तर थर्टी फाय प्लस तर आहेच, जर आणखीन या तीन वार्डात घसून काम केलं तर होईल आमचं.
एक हाती सध्या.
हा, एका ते सत्ता म्हणतात त्याला. जिल्हा परिषद पंचायत समितीत बघा, देखा आपल्या इकडे जालन्यामध्ये चार मतदारसंघात आम्ही मागे दोन होते आमचे आणि दोन शिवसेनाचे होते.
हम्म.
पण यावेळी आमचा आम्हाला जे कॉन्फिडन्स आहे, आम्हाला जे भारतीय जनता पार्टीचे जे काम झालेलं आहे गेल्या आणि एकतीस हजार करोडपेक्षा जास्त मदत जे शासनाने दिली, पहिला टप्पा दुसरा टप्पा पण येईल, त्याचा भरपूर फायदा आम्हाला होईल आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद पंचायत समितीवर एक सत्ती एक हात सत्ता येणार.
भैया, स्थानिक पातळीवरचे दोन प्रश्न.